जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
आजही शिवसेना हे नाव घेतलं की बाळासाहेब आणि त्यांनी मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी उभी केलेली संघटना हे आपोआप डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. पुढे याच शिवसेनेनं ज्वलंत हिंदुत्वाचा वारसा घेतला आणि शिवसेना खऱ्या अर्थानं देशात फोफावली. आज शिवसेनेची धुरा विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या खांद्यावर समर्थपणे वाहताना पाहायला मिळत आहेत. शिवसेनेच्या स्थापनेच्या आधी स्थापना झाली ती मार्मिकची, हे कट्टर शिवसैनिकांना माहिती आहे. आज आपण शिवसेनेविषयी काही इंटरेस्टिंग माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी दिलीप, आपल्या घेऊन टाक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शिवसेना, शिवसेनेची स्थापना आणि शिवसेनेचा पहिला आमदार, महापौर ते आजची शिवसेना असा शिवसेनेचा प्रवास आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट ऑप्शनमध्ये कमेंट करायला विसरू नका. 19 जून 1966 साली शिवसेनेची स्थापना मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी करण्यात आली. मात्र त्याआधी बाळासाहेबांना मुंबईत मराठी माणसांवर होणाऱ्या अत्याचारांना वाचा फोडायची होती. मराठी माणसाची मुंबईत होणारी उपेक्षा त्यांना सतावत होती. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठी असूनही परप्रांतीय महाराष्ट्रात मराठी माणसाची कोंडी करतोय हे बाळासाहेब ठाकरे यांच्या लक्षात आलं होतं. इथं कुठेतरी त्याविरोधात व्यक्त होणं बाळासाहेबांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं होतं आणि त्यामुळेच त्यांनी कोरा कागद निळीशाहीचा आधार घेत मार्मिक या साप्ताहिकाची स्थापना केली ती 1960 साली. पहिल्या मार्मिकमध्ये मराठी माणसाच्या प्रश्नांना थेट हात घातला गेला होता आणि त्याचं प्रकाशन इतर कोणी नव्हे तर खुद्द तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी केलं होतं. मार्मिकच्या पहिल्याच अंकाची खुद्द मुख्यमंत्र्यांनी स्तुती केली होती. मार्मिकमध्ये उपस्थित केल्या जाणाऱ्या मुद्द्यांनी त्यावेळेस मराठी माणसांच्या प्रश्नांना बळ मिळालं आणि मार्मिकच्या अंकाची घरोघरी वाट पाहिली जाऊ लागली. मात्र राजकीय पातळीवर त्यावेळेस मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणारी संघटना अस्तित्वात नव्हती. आपले प्रश्न आपल्यालाच सोडवावे लागतील हे बाळासाहेबांच्या एव्हाना लक्षात आलं होतं आणि त्यातूनच पुढं शिवसेनेचा जन्म झाला. स्थळ होतं शिवाजी पार्क आणि लोकांची उपस्थिती म्हणाल तर जेमतेम होती. एरवी शिवसेनेचा मेळावा घ्यायचं असं बाळासाहेबांनी ठरवलं तर पोलिसांच्या पोटात गोळ्या येत असे, कारण बाळासाहेबांवर प्रेम करणारा आणि जिथं सभा असेल तिथं लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहणारा शिवसैनिक. त्यावेळेस म्हणजे शिवसेनेच्या स्थापनेस मात्र बाळासाहेब, प्रबोधनकार ठाकरे, वामनराव महाडिक, दत्ताजी नलावडे असे काही शिलेदार आणि हाताच्या बोटावर मोजता येतील इतपत मंडळी पाहणं बाळासाहेबांच्या नशिबात होतं. पुढे 30 ऑक्टोबर 1966ला शिवाजी पार्कातल्या सभेला लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. त्या सभेत आज माझा बाळ मी तुम्हाला दिला असे प्रबोधनकारांनी काढलेले उद्गार आजही शिवाजी पार्कात घुमत असतील. मात्र शिवसेनेची स्थापना झाली आणि घरोघरी शिवसैनिक घडले. बाळासाहेबांच्या विचारसरणीत एक एक शिवसैनिक अत्यंत शिस्तीत घडत गेला. मराठी माणसांची हक्काची संघटना म्हणून शिवसेना फोफावली आणि शिवसेनेच्या शाखांच्या माध्यमातून ती राज्यभर विस्तारत गेली. बाळासाहेब आणि त्यांचे बेधडक निर्णय लोकांना पटत गेले आणि त्यांच्याच विचारसरणीत आनंद दिघेंसारख्या लढवय्याचा सुद्धा जन्म झाला.
त्यानंतर मात्र शिवसेनेनं मागं वळून पाहिलं नाही. शिवसेना पक्ष, शिवसैनिक आणि आदेश फक्त बाळासाहेबांचा या त्रिसूत्रीनं मग आगामी कित्येक काळ महाराष्ट्रावर राज्य केलं. आवाज कुणाचा असं म्हटलं की शिवसेनेचा अशी म्हण त्या काळापासून महाराष्ट्रात प्रचलित आहे. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीतून शिवसेनेनं आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 1967 साली शिवसेनेनं आपला पहिला महापौर पाहिला तो डॉक्टर गुप्ते यांच्या रूपानं. त्यानंतर नवलकर, सुधीर जोशी, मनोहर जोशी ते छगन भुजबळ आणि विशाखा राऊत ते किशोरी पेडणेकर असे मुंबईचे महापौर झाले. 1984 साली पहिल्यांदा शिवसेनेनं भाजपशी मैत्री केली, मात्र पुढे भाजपनं पुलोदला साथ दिली आणि त्यावेळेस कमळाबाई आम्हाला सोडून गेल्या अशा शब्दात बाळासाहेबांनी भाजपवर टीकाही केली होती. शिवसेना भाजप युती खऱ्या अर्थानं बहरली ती 1989च्या काळात. प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांच्या पुढाकारानं शिवसेना भाजप युती तयार झाली आणि पुढे हीच युती महाराष्ट्रात एकमेकांची ताकद बनली. ही युती तब्बल 25 वर्ष टिकली. बाळासाहेबांच्या निधनानंतर पक्षाची सूत्र उद्धव ठाकरे यांच्या हाती आली, मात्र वडिलांच्या विचारांना बगल देत त्यांनी सत्तेसाठी भाजपची साथ सोडली आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला विरोध करत आले त्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पंक्तीत ते जाऊन बसले आणि युती फिसकटली. यात शरद पवारांचा धूर्त डाव होता हेही आवर्जून नमूद करायला हवं. ज्यांना कायम विरोध करत आलो त्यांच्यासोबत सत्तेत वाटा घेतला तर निवडणुकीत जनतेला काय तोंड दाखवू असा सवाल विचारत एकनाथ शिंदेंनी 20 जून रोजी विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळी शिवसेनेतली सर्वात मोठी फूट पाडली. त्यांना साथ मिळाली ती 40 आमदार आणि 13 खासदारांची. 30 जून 1922 रोजी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. भुजबळ, राणे, राज ठाकरे गेले तेव्हाही एवढे आमदार बाहेर पडले नव्हते, ते आत्ताच का बाहेर पडले असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित झालाय. कुटुंबाने पक्ष सांभाळायचा आणि नेत्यांनी सरकार असा अलिखित नियम उद्धव ठाकरेंनी पुत्रप्रेमापायी मोडला आणि त्यामुळेच बाळासाहेबांच्या शिवसेनेशी दोन शकलं झाली. एक सच्च्या कार्यकर्त्यांची तर दुसरी सत्तेच्या खुर्चीसाठी हवापलेल्या नेत्याची. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्ष आणि निशाणावर आपला दावा केला. उद्धव ठाकरेच्या गटानंही त्यावर प्रतिवाद केला. अद्याप हे प्रकरण न्यायालय प्रविष्ट आहे. मात्र शिवसेना शिंदेंची, निशाणीही शिंदेंची आणि उद्धव ठाकरे गटाला उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव आणि मशाल चिन्ह निवडणुकीसाठी देण्यात आलंय. एकंदरीत बाळासाहेबांनी ज्या विचारांनी प्रेरित होऊन शिवसेनेची स्थापना केली होती त्यांच्या त्याच विचारांचा खरा वारसा आज एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.